रामकृष्ण हरी. तर माझा हा दोडक्याचा प्लॉट आहे मित्रांनो, कसा आहे ते सांगा. आत्ता हार्वेस्टिंग एक पहिली झाली आहे, आता पहिली हार्वेस्टिंग झाली, आता दुसरी हार्वेस्टिंगला जरा थोडा टाईम आहे. बघा ग्रोथ बी चांगली वाढलेली आहे आणि पूर्ण आता ह्यो गारठ्याच्या सीजनमध्ये गेलेला आहे. आता सध्या दोडक्याला भरपूर रेट भरपूर आहे याला. तर ह्या व्हरायटी व्हरायटीचं नाव आहे विवेका. विवेका व्हरायटीचा दोडका आहे, एक नंबर क्वालिटीचा आणि प- सगळ्या वा म्हणजे तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये हा दोडका लावू शकता, कारण ह्याचं आणि उत्पन्न भरघोस आहे ह्याचं, रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे ह्याला मित्रांनो. त्याच्यामुळं गारठ्यात गारठ्यात बी बघा कसं काय वे वेल वेलाचा ही ग्रोथ बघा, एक नंबर असा हा हा दोडका आहे. तर निवडला तर विवेका नावाचा हा दोडका तुम्ही आवश्यक लावा. पहिल्यांदा नागा लावत होतो, आता त्यानंतर मग चेंज केला. आणि हो दो दोडका लावताना व्हरायटी दोन वर्षे एकच लावायचा आणि तिसऱ्या तिसऱ्यांदा पीक करताना वेगळ्या व्हरायटीचा लावायचा रानात, कारण तो पुन्हा आला नाही पाहिजे. कोणची व्हरायटी असू द्या, फक्त दोन वर दोन वेळेसच लावायचा तो, पुन्हा ती व्हरायटी आपल्या रानात नाही येऊन द्यायची. मग तिसऱ्यांदा दुसरी लावायची आणि पुन्हा मग पहिल्यांदा आपण घेतलेला हा विवेका घ्यायचा, कारण दोन वर्षच ह्याचं प- प्रत्येक कोणचं बी बी असू द्या, दोन वेळाच ते आपल्या रानात पीक करायचं आणि तिसऱ्यांदा मग दुसरं पीक करायचं आणि मग आपल्याला पुन्हा विवेका लावायचा असला तर मग एक पहिल्यांदा मग दुसरं पीक लावून घ्यायचं. क क कशी बाग थोडक्यात सांगा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पोचतील. धन्यवाद.